श्रीकृष्णाय वयं नमः। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु। नमस्ते देवदेवेश तेजोराशे जगत्पते क्रियमाण मया पूजा गृहाण सुरसक्तम। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्वार्थी हरे देवी नारायणी नमोस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भवभयत्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो सद्गुरुनाथ
महाराज की जय।
ईश्वर सिंह
भगवान की जय।
संत शिवचरण
महाराज की जय। ज्ञानेश्वर महाराज की जय।
करताणी सज्जनो, मरेवाळो भक्तपरायण भजनी मंडळ, सारी सगासेण, इष्टमित्र, गणगोत, सेवेन आपण आज स्वर्गीय हमार विठ्ठल सेवा चव्हाण इंदूर तेरावीचं गंगापूजन, तेरावी निमित्त सारी सगासेण, इष्टमित्र, गणगोत सेवेन आपण आज ये चव्हाण परिवार दुःखेमा शामिल होईल। करताणी सज्जनो, गोस्वामी तुलसीदासजी कच, बडे भाग्य से मनुष्य तन पावा, सुर नर दुर्लभ सब ग्रंथी न गावा। बडे भाग्यती मनक्यारो देह मळोच। पण ज्ञानेश्वर महाराज कच, हे ओठ हात मोटके की केवढे पहा केतुके, बरडकी पिके कोणाचे, ओठ हात तुझ्या जागा, एरसी नसी वाऊगा। प्रत्येकेन 3.5 हातेर जागा लागच। प्रत्येकेन। मनक्या चले जार बादेम 3.5 हातेर जागा। आणि या 3.5 हातेरती एका देहे माईती एका जीव जर निकळगो, आत्मा निकळगो, लार काही जावचं शरीर।
आणि एकदा जीव निकळो लार काही शिल्लक नाही। करतानी नातो, जोपर्यंत जीव छ तोपर्यंत एकमेकेर नातो, नातेवाईकेर संबंध, नातो, नाती, नाती म्हणजे मराठी शब्द वेगो, नातो हे आपणे गोरमाटी वेगो। नातो नाती फरक छ, ना अधिक ती, जी आपली नाही ती नाती. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत नातेवाईकाचा संबंध, जोपर्यंत शरीर छ तोपर्यंत नातेवाईकेर संबंध. शरीर संपगो, नातेवाईकेर संबंध संपगो. करतानी जब तक नाता जगत में, तब तक भक्त न होय, नाता तोडे हरि भजे, भक्त कहावे सोय. देवाचा भक्त तो देवासीच गोड. करतानी सज्जनो, बापूजी आपल्याला जे मार्ग दखावे, वो मार्गेती आपण चालते राहू. करतानी भागवतेम कच, जीवतो वाक्य कर्णात, मरता हे भुरी भोजनात, गयाया पिंडदानास्य स्त्रीभिः पुत्रस्य च पुत्रता. तो जीव जिवंत रेवा याडी बापेर नामेती गयाम को, काशीम को, पितृगयाम को, मातृगयाम को, याडी बापेर नामेती जो पिंडदान करच, हा पुत्र म्हणजे भाग्यवान. जीवतो वाक्य कर्णात आणि मरता हे भुरी भोजनात. कसं एखादी याडी बाप जर मरगो, बाप जर मरगो, तो बापेर नामेती गयाम को, काशीम को, आणि बामणेन भोजन देणो, बामणेन भोजन देणो, वस्त्रदान करणो, म्हणजे एक पुण्य छ. पण येर उलट जर आपण आजी भागवत केते, जीवतो वाक्य कर्णात, मरता हे भुरी भोजनात, किंवा पुनामो नरकात, पुनामो नरकात यस्मात् त्रायते पितरः सुत, तस्मात् पुत्र इति प्रोक्तं स्वयमेवं स्वयंभुवा. ऊ नामेर नरक रच, ऊ नामेर नरक. भागवतेम केतने, ऊ नामेर नरक. वो नरके माईती जर याडी बापेर पितर पाठ करनताणी आणि वर श्राद्ध करो किंवा पिंडदान करो किंवा अस्थि विसर्जन करो, हाऊ आपल्याला पुण्य आपल्याला प्राप्त होच. जू गोकोटी दान गणेशु काशी प्रयाग गंगायुत कल्पवास यज्ञायुर्त मेरु सुवर्ण दान गोविंद नाम स्मरण तुल्यम. करतानी देखो, दारे वेळेस काय ते हम यातच आराम करन गे, जना हमारे विठ्ठल भाऊ यात मंदिरेर जागा झाडू कर, परिसरेर जागा झाडू कर. देखो, मनक्यार करा पल घडीरो छेनी भरोसो, किदे मळेरो जाणो, ई मारो, ऊ मारो कर कर बंदा उमर गमायो सारी र. बापूजी केतनो, आपण मारो मारो करेच, मारो मारो काही छेनी. करतानी बापूजी केरेच, मातृ पितृ देव रे हमारे
लागत प्यारे प्यारे.
मातृ पितृ देव रे
हमारे लागत प्यारे प्यारे.
मातृ पितृ देव रे
हमारे लागत प्यारे प्यारे.
मातृ पितृ ज्ञानेश्वर महाराज के मातृ पितृ च मम साक्षात प्रत्यक्ष देवतानां मत्वांघ्रि निषेवेद सदा सर्व प्रयत्नेन। गोस्वामी तुलसीदासजी रामायण कच, बाडे खल बहु चोर जुवारा, जे लंपट परधन परदारा, अरे मानहु नहीं मातु पितु देवा, साधुन सन करवा वही सेवा, जिनके ये आचरण भवानी, ते निशिचर जानेहु सब प्राणी। खल म्हणजे पापी, कलियुगेम खल म्हणजे पापी केत ने। याडी बापेन न मानेवाळ, अरे देवेन न मानेवाळ, साधू संतेन न मानेवाळ, ई म्हणजे खल, म्हणजे पापी प्रवृत्ती लोक छ। राक्षसी नर, पशु नर, देव नर आणि मानव नर, चार प्रकारे नर छ। करतानी मनुष्य जीवने मानतानी जर दैहिक दैविक भौतिक तापा, रामराज काहे को व्यापा, सब नर करई परस्पर प्रीती, चलई सो धर्म निरत श्रुति नीती, चारियु चरण धर्म जग माही, पुरी रहा सपने हो अगनाई। देखो, रामराज्यमाई वेळे पर पाणी पडतो तो। आपण एक जे बरसात छ, हाई म्हणजे भगवानेर कृपा, संतेर कृपा, आपणा बरसात जरा ठीकठाक छ। जर परगाळ दुष्काळ पडगो तो, परगाळ काही होतो, दुष्काळ पडगो तो, आपणा वेळे पर पाणी पडरो, जु जु पाणी लागरो, जु जु भगवान आपण देरो छ। झाले रामराज्य काय उन्या मासी, धरणी धरी पीक गाय, गायी वळिल्या म्हैसी, स्वप्नी दुःख कोणी न देखे डोळा, नामयाचा गजरे भये सुटले कळी कळा। देखो, रामराज्यमा आधिभौतिक, आधिदैविक, आधिआध्यात्मिक, त्रिदैविक असे चार ताप येते। पण रामराज्य वेळे पर पाणी पडतो तो, गावडी भरपूर दूध देती ती, भेशी बी भरपूर दूध द, वेळे पाणी पड, लोक एकमेके प्रेम करते ते। सतयुगे माई एकमेके प्रेम कर। 1% धर्म, धर्मरूपी गाय एक चरणे उभी छ, जन प्रेम करते ते, पण अब कलियुगेम काही होच, एकमेके प्रेम कोनी रेगो, प्रेम रेगो कोनी। आपण म्हणजे प्रेम देरे कोनी, आपण काय कररे, द्वेष कररे छा, एकमेके द्वेष कररे छा। बाडे खल बहु चोर जुवारा। गोस्वामी तुलसीदासजी केदने की आपण द्वेष, जोपर्यंत आपणे माईरो काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर जाईनी, तोपर्यंत आपण अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. जोपर्यंत अहंकार नामेर चीज जाईनी, तोपर्यंत आपण काही सदरानी। करतानी बापूजी केदने केरेच की मातृपितृ देव हमारे लागच प्यारे प्यारे। अमृत आपणो पराई, कोळे माहिरो कोळ खराई, नवस किती न्यारे न्यारे। मातृपितृ देवा रे हमारे।
संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणे म सारी, किस विध बडाई मारू मारी, संत छ ऊ मारेती भारी, ओ कारण करू म पूजा ओरी, सामळ उमा वाते। संत छ मारो म छूनी ओरो। बापूजी केरे, संत छ मारो, म छूनी ओरो, जोईरे मत रो र सेवा भाया। हर एक कडीम सेवा भाया बापूजी केदने। आणि संतेर चरणेमा कोटी तीर्थ रच। तीर्थे तया ठाया, येती पुनीत व्हावया, पर्व काळ पाया, तळी वसे वैष्णवा. किंवा स्नान केलिया गंगा, पवित्र करी सकळ जगा, ते गंगा ही निज पाप भंगा, तुमच्या चरण संगा वांछित. देखो, गंगान सुद्धा पवित्र हे करता संतेर चरणेरो आश्रय लेवो लागच, जनच गंगा ही पवित्र वच. वाचे म्हणता गंगा गंगा, आणि सकळ दोष जाती भंगा. करतानी बापूजी केरेच। पोसन बणायो पुरुष, नानक्यारो मोठो कीदी तोन अधिकार पाळो रे। असे संतेर मन आसरो भारी, असे संतेर मन आसरो भारी, प्राण दुचु म आत्माती सारी, भाई बंध कुटुंब कबीला छोडन सारी, निष्काम करूचु म भक्ती ओरी, आणि छोडन जगेरी आशा. संत छ मारो म छूनी ओरो।
देव मानो रे माता पिताना, पानाईरो केरो शिवचरण, शास्त्र पुराण केरे सगळे। मातृ पितृ देव रे हमारे। शिवचरण बापूजी आपण केरेच, देव मानो रे माता पितान, पानाईरो केरो शिवचरण, शास्त्र पुराण केरेच खरे, लागत प्यारे प्यारे। अब कलियुगेम काही प्यारे लागरे कोनी याडी बाप? याडी बाप आपणेन प्यारे लागरे कोनी लागरे? याडी बाप आपणेन भला लागरे। जे जन्म देवा याडी आपणेन भला लागरे, बाप आपणेन भला लागरो। जन्म देने वाली माता, पृथ्वी माता आणि गोमाता। याडी बापेर म्हणजे ज्यावेळेस आपण याडी आपणेन जन्म दच, याडी म्हणजे जन्म देवाळ माताच। वच जर याडीन आपण मानानी, बापेन मानानी, करतानी घोर कलियुग आवच। कली हे पापाची मूर्ती, नाम कंडक घेऊ हाती, इह कली कालन साधन तुझ्या, जो के जप तप व्रत पूजा, रामई सुमिरे गाये रामई, सतत सुने हरिगुण ग्रामई। गोस्वामी तुलसीदासजी केरे कलियुगेमा घोर पाप आवगोच। भगवान परमात्मारो नामेरो जप छेनी, तप छेनी, याडी बापेन मानरे कोनी। करतानी गोस्वामी तुलसीदासजी केरेच, बाडे खल बहु चोर जुआरा। खल म्हणजे पापी, राक्षसी नर। करतानी मांस भक्षे सुरापाने, मूर्खस्य अक्षर वर्जित, पशुभिः पुरुषाकारे भाराक्रांतेची मेदिनी। जे एखादी मग अडाणी मग एखादी मांस खाते हो, दारू पिते हो, आशेरो भार जर पृथ्वी वेगो, तो तुकाराम महाराज कच, काही नित्य नेमाविन अन्न खाय तोची श्वान, वाया मनुष्यपण भार वाया तो वृक्षभर। करतानी बापूजी केरेच, गोविंद के गुण गाओ रे मना। हरि भजो। गोविंद, गोविंद। गोविंद, गोविंद। गोविंद, गोविंद। बापूजी केरेच, पहिले सुख आयर बादेम दुःख आवच। करतानी बापूजी केरेच, सुख सभी मिल जाए। हरि भजो। गोविंदा, गोविंदा।
बापूजी केरे, सुख सभी मिल जाए रे, मन हरि भजनेम आयो रे. आपण चार वाती देवेन भुलरे, चार वाती. अब कुणस कुणस वात देखो. चार वात, एक जवानीरो मद. मग क्या जवानी मा जाऊचं? जवानीरो मद. एक द्रव्य मद, द्रव्य म्हणजे पिसा. पिसा आवगो की देवेन भूल जाओ. द्रव्य मद, अधिकार मद, अधिकार जर आवगो, अधिकार मद, द्रव्य मद आणि विद्यार मद. विद्या जर आवगी, ये चार मतेती आपण देवेन भुलरे छा. एखादी मग एखादी दी पिसा आवगी की देवेन भूल जाओ, पिसार घमंडेम जाओ. करतानी तुकाराम महाराज केरोच, नको नको अभिमान, सोडू मी तुपण, तोची सुखी, सुखी ज्याने व्हावे, जग निवावे आणि अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. अज्ञानी लोकून सन्मार्ग लगायवाळा वो संत रच. करतानी बापूजी आपल्याला केरेच सुख, अब सुख करा मळे? आपण काय करायचा? दुखेम देवेन ध्यान करायचा आणि सुखेम देवेन भजानी. करतानी दुख में सुमिरन सब करे आणि सुख में करे ना कोय, जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को होय. निर्धन कहे धनवान सुखी, निर्धन कहे, माई बोलो मत कोई, निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे राजा हमारा, राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे इंद्र हमारा, इंद्र कहे ब्रह्म सुखी, ब्रह्म कहे शंकर प्यारा, शंकर कहे विष्णु सुखी, विष्णु कहे भक्त हमारा, भक्त सुखी जो नाम जपे, बाकी दुखिया सब संसारा, बाकी दुखिया सब संसारा. करतानी वो रात दन बापू जप करो, ध्यान करो, पवित्र श्रावण महिना आरो, कुणसे तारीखेन? 5 तारीखेती श्रावण महिना सुरू यावो. अब करा करा श्रावण संपा, वही वाट देखाचा आपण. वही अशी काही वाट छेनी. करतानी बापूजी केरेच बाळे खल. गोस्वामी तुलसीदास बी केरेच चरित्रेम, रामचरित्र मानसेम. करतानी सुख बादेम दुःख. करतानी बापूजी केरेच, दुःख सभी कट जाए रे गोविंद गोविंद. बापूजी केरे सुखेर बादेम दुःख आवच. दुःख सभी कट जाए रे, मन हरि भजनेम आयो रे. ज्ञानोबाराया काही ज्ञानेश्वरीम, काही एखांदेनी वैकुंठा जावे, काही एखांदेनी, अब एखादी मनक्या सहज वैकुंठेन चले हो. काही एखांदेनी वैकुंठा जावे, की वैकुंठची केली आगवे, ऐसे नाम घोष गौरवे ढवळले विश्व. देखो, एक वेळेस काही भानगड येगी, भगवान विष्णू फरतो फरतो कत चले गो? स्वर्गेम चले गो. फरतो फरतो स्वर्गेम चले गो. स्वर्गेम जार बादेमा फरतो फरतो काही भानगड छ, यम कत देखे करता विष्णू भगवान स्वर्गेम.
पृथ्वी माईती भ्रमण करतू करतू स्वर्गेम गो। आणि विष्णु भगवान वत हौ यम, यमेन विचारच, यम काई करच, वत जान भानगड देखच की विष्णु भगवान देखच की यमेर आसणे जान एक साधारण मनक्या जान आसणे जान बेसगो। के पर गादी। गादी जान कोण बेसगोच? साधारण मनक्या जान वो गादी बेसगोच। आणि वो गादी बेसेर बादेम जान देखच यम काई करोच, वो सर्वसाधारण मनक्या सेवा करोच। काई करोच? वर सेवा करोच, पग दाबरोच। आणि वर सेवा करोच। बोलो मत भाई। तो सेवा करोच आणि पग दाबरोच। विष्णु भगवान जान देखच की आसणे कुण छेनी? यम छेनी। यमेर आसणे कुण? साधारण मनक्या। पच विष्णु भगवान यमेन विचारच की वन कन बलाव, केन? यमेन। यमेन कन बलावच की, यमेन कन बलावन कच की हाई सर्वसामान्य मनक्या आता आयो कु? सर्वसामान्य मनक्या या तान तार गादी कु बेटो? आसणे पान कु बेसगो? पच विष्णु भगवानेन यम कच की हे भगवान, तूच बलाईस की लागो, तूच बलाईस की लागो, तुम्हीच बलविलं, तूच बलाईस की लागो। पच विष्णु भगवान विचार पडतो, म तो बलायो कोनी। पच यम कच की तूच बलाईस, पण वो सर्वसामान्य मनक्या। पच विष्णु भगवान विचार जावच की बनावट चिठी लखनताणी आती आवगोच, बनावट डुप्लिकेट चिठी लखनताणी आती आवगोच। पच आवगोच बनावट चिठी लखनताणी आता आवगो केप? पच जेन स्वर्गेम भगवानेर दर्शन वच, वोन काई परधाम, परमधाम मळच, परमधाम, सांकेत धाम। तो विष्णु भगवानेर दर्शन केन घडो? वो साधारण मनक्यान। कत? स्वर्गेमय। यम ओन झलेगो होत स्वर्गेम। आणि जेन विष्णु भगवानेर दर्शन वच, यद्गत्वा त्वां निवर्तन्ते तद्धाम परमं मम, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनम्, मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति। आपण स्वर्ग पुण्ये पुण्यात्मका येईजे, पापे पापात्मका जाईजे, मग माते तेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. पण पुण्य होतोच मनक्यान संतती प्राप्ती, पुण्य होतोच धने प्राप्ती, पुण्य होतोच स्वर्ग प्राप्ती. करतानी कही एकांदिनी वैकुंठा जावे, ती वैकुंठची केली आगवे, ऐसे नाम घोष गौरवे धवळले विश्व. असो नाम घोष गौरवताणी विश्व म्हणजे स्वर्गेम चलेगो साधारण मनक्या. का की वरो ढेर वरो संपतो कोनी आयुष्य, पण भगवान वोन उच झल्लेगो. करतानी असो पुण्य, पुण्यस्य फलंति चरन्ति कुर्वन्ति मानवा. करतानी पुण्य परोपकार पाप ते परपीडा आणिक नाही जोडा दुजियासी. करतानी बापूजी आपणेन केरेच, तीर्थ सभी चले आए रे महाराज। गोविंद गोविंद
आए रे मन हरे भजने आए रे।
लाभ सभी मिल जाए रे
मन हरि भजने माया
गोविंदा गोविंदा।
रे मन हरि भजने माया।
बापूजी केरेच, लाभ सभी मिल जाए रे, अरे मन हरी भजनेमा आयो रे। अब लाभ करा मळे? ज्यावेळेस आपण बापू चरणे कन जाय, संतेर चरणे कन जाय, हा। जना आपण लाभ मळे। जेथे जावे तेथे कपाळ सरीसे, लाभ तो विशेष संत संगे। तो संतेर संगतेमज आपल्याला लाभ मळेवाळो छ, इतर ठिकाणी लाभ मळेवाळो कोनी। करतानी बापूजी केरेच, तीर्थ सभी चले आए रे, मन हरी भजनेमा आयो रे। सारी तीर्थ, कोटी तीर्थ, संत समान प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणेम सारी, किस विध बडाई मारू मारी, संत छ ऊ मारेती भारी। ओ कारण करू म पूजा ओरी, सामळ उमा वात मारी र सेवा भाया, सामळ उमा वात मारी र सोहम गडेवाळा। हर एक कडी बापूजी सेवा भायार बोल छ, अमर छ। करतानी बापूजी आपल्याला केरेच, जादू टोना भग जाए रे
मन हरि भजने माया।
गोविंदा गोविंदा।
रे मन हरि भजने माया।
कर्मेरी हो जा ज्ञानी। हरी कर्मेरी
हो जा ज्ञानी।
हरिचंद्र राजा परोपकारी। हरी कर्मेरी
हो जा ज्ञानी।
बापूजी केरेच, कर्मेरी हो जा ज्ञानी, टाळेती टळेनी, टाळेती टळेनी रे भिया, भोगे बिना मळेनी। कर्म गती तू लखो जती, काही भोग भोगायो र सेवा भाया, कळसूत्रेरी दोरी तारे हातेम जू, नाचो जू नाच नचायो र सोहम गडेवाळा। देखो, कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करी सो तस फल चाखा। ज्ञानोबा ज्ञानेश्वरीम कच, आगा कर्मी जे उरावे, ते सुख दुःखी फळावे, तरी ते भोगावे यावे देहा एका। कर्म, पाप आणि वासनार कारण मनक्यारो जन्म होच। जसो कर्म कर्या, कर्म बादेम पाप होच, पापेर बादेम वासना निर्माण होच। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, आणि तेची झाले अंगे हरिरूप। तो जड भरत राजार कथा भागवतेम आवच, जड भरते राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने। तो अनेक कथा, पण कथा समकोण वळते। आता बापूजी आपल्याला केरेच, हरिचंद्र राजा परोपकारी।
3.5 मण सोनो लिदो। मसाळ खाई मा किदो नोकरी। बापूजी केरेच, मसाळ खाई मा किदो नोकरी। अरे वरस भुको रे वर। हा। सज्जनो, भजने पिसा न देऊ, संत महात्मा लोकून भजने पिसा न देऊ, काही चढायचो भेट। तो कर्म प्रधान। तसो अगा कर्मी जे उरावे ते सुख दुःखी फळावे, तरी ते भोगावे यावे देहा एका. करतानी हरिश्चंद्र राजा बी मसाळ खाई मा किदो नोकरी, वरस भुको रे वर. कच्चे घडियाती पाणी भरो. घर किदो चाकरी. बनारसेमा राणीन वेचो. पुरुष वरसिया बापू केरो. गुरु ईश्वर सिंह बापूजी केरो, कर्मीन समजारो. जसी करणी करियो हरिरी, वसो चुकायो दाम र. अरे बाई बापडी काही बडबड करी रे, बोलो मत. अरे बोलो मत बाई. तो करतानी इंदुर आत्मान चिरकाल सुख शांती मळ. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णाय पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. असतो मा सद्गमय, तमसो मा.